हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण English वाक्य पाहणार आहोत. आठ वाक्य आहेत इथे आणि कुठची वाक्य आहेत तर should have. Should have हे क्रियापद वापरून बनवलेली वाक्य. आता वाक्य वाचणारे, त्याची रचना सांगणारे, उपयोग सांगणारे, कधी म्हणायचं ते सांगणार आहे. पूर्ण व्हिडीओ नक्की पहा, कारण डिटेल पूर्ण काही मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे should have घालून वाक्य तुम्ही सहजपणे बोलू शकाल, कारण ती अतिशय रोजची अशी वाक्य आहेत जे आपण बरेचदा रोज बोलत असतो. सो सुरुवात करूया. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता पहिला घ्यायचा आहे, रचना आहे ही. प्लस should have हे मध्ये घ्यायचं क्रियापद, प्लस व्ही थ्री म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं. ही रचना करून वाक्य बनवायची. पाहूया पहिलं वाक्य. I should have done that. I should have done that. I झाला सब्जेक्ट म्हणजे कर्ता, should have plus done V three, that म्हणजे ते. डन व्ही थ्री कसं? डू करणे, did done. तसं तिसरं घेतलं, क्रियापदाचं तिसरं रूप. I should have done that, मी तसं करायला हवं होतं किंवा मी ते करायला हवं होतं. आता should have आणि व्ही थ्री अशी रचना जेव्हा आपण करतो वाक्यात इंग्लिशमध्ये, तेव्हा त्याचा मराठी अर्थ कसा असतो की मी ते करायला हवं होतं. याचा अर्थ असा, आत्ता वर्तमानात मी काहीतरी करतेय आणि जर मी भूतकाळात तसं केलं असतं, जर मी एखादी गोष्ट काय जी हवी असेल ती केली असती, तर कदाचित आत्ता माझा वर्तमान वेगळा असता. असं जे असतं की मी तेव्हा तसं करायला हवं होतं, हे जे आपण मराठीत म्हणतो ते इंग्लिशमध्ये करताना या रचनेत वाक्य बनवायचं. I should have done that, मी ते करायला हवं होतं. सेकंड पाहूया. He should have studied hard. He should have studied hard. He subject म्हणजे कर्ता झाला तो. Should have studied, studied हे V three, study, studied, studied. E D वाला व्ही थ्री झालं म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप, अभ्यास करणे असा अर्थ त्याचा. आणि हार्ड याचा अर्थ भरपूर. He should have studied hard, त्याने भरपूर अभ्यास करायला हवा होता. त्याने भरपूर अभ्यास करायला हवा होता. आता असं आपण कधी म्हणू की समजा असं झालं की एखादा मुलगा आहे, त्याने अभ्यास केला नाही, परीक्षा दिली आणि परीक्षेत मार्क खूप कमी मिळाले, की आपण काय म्हणतो साधारणपणे की त्याने भरपूर अभ्यास करायला हवा होता तर मार्क मिळाले असते त्याला चांगले. आता हे जे आहे की भूतकाळात त्याने असं असं करायला हवं होतं, ते वाक्य या इंग्लिशमध्ये आपण लिहिताना अशा पद्धतीने करायचं. He should have studied hard, त्याने भरपूर अभ्यास करायला हवा होता. Next sentence, she should have adjusted. She should have adjusted. She subject म्हणजेच कर्ता झाला ती. Should have plus V three क्रियापदाचं तिसरं रूप, ऍडजस्ट, ऍडजस्टेड, ऍडजस्टेड.
ऍडजस्टेड याचा मराठीत अर्थ तडजोड करणे. She should have adjusted. तिने तडजोड करायला हवी होती. तिने तडजोड करायला हवी होती. याचा अर्थ असा की भूतकाळात कधीतरी आधी तिने तडजोड करायला हवी होती, तर आत्ताचा तिचा वर्तमान आणखीन चांगला झाला असता, अशा अर्थी वाक्य झालं. पुढचं वाक्य, They should have supported her. They should have supported her. They subject म्हणजे कर्ता झाला. देचा अर्थ ते, अनेक वचनी सर्वनाम, ते सर्वजण अशा अर्थी. Should have plus supported V three. V three म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप. सपोर्ट, सपोर्टेड, सपोर्टेड, पाठिंबा देणं आणि हर म्हणजे तिला. त्यांनी तिला पाठिंबा द्यायला हवा होता. त्यांनी तिला पाठिंबा द्यायला हवा होता. परत अर्थ काय झाला की आत्ता वर्तमानात कदाचित त्यामुळे तिची परिस्थिती आणखीन चांगली झाली असती, जर त्यांनी त्यावेळेला तिला पाठिंबा दिला असता तर. म्हणून त्यांनी तिला पाठिंबा द्यायला हवा होता त्यावेळेला. They should have supported her. त्यावेळेला जर म्हटलं आपण ॲट that time असं पुढे वाढवू शकतो इंग्लिशमध्ये. Okay, next one, we should have submitted report on time. We should have submitted report on time. We म्हणजे आम्ही किंवा आपण, कर्ता इथे आहे तो subject. Should have plus submitted, submit मुख्य क्रियापद, अर्थ आहे देणे, सादर करणं. मग सबमिट म्हणजे देणं. सबमिटचं तिसरं रूप submit, submitted, submitted. Report, report अहवाल. रिपोर्ट जो असतो त्याला अहवाल आपण म्हणतो. ऑन टाइम वेळेवर. मग मराठी अर्थ काय झाला? आपण अहवाल वेळेवर द्यायला हवा होता. आपण अहवाल वेळेवर द्यायला हवा होता. याचा अर्थ तो दिलेला नाहीये, पण द्यायला हवा होता आधी कधीतरी, तर परिणाम अधिक चांगले झाले असते कदाचित. Okay, we should have submitted report on time. आपण अहवाल वेळेवर द्यायला हवा होता. Next one, you should have continued that job. You should have continued that job. You तू किंवा तुम्ही, कर्ता झाला इथला. Should have continued V three क्रियापदाचं तिसरं रूप आहे. कंटिन्यू चालू ठेवणं, कंटिन्यूड कंटिन्यूड आणि that job ती नोकरी. You should have continued that job. ती नोकरी तू किंवा तुम्ही चालू ठेवायला हवी होती. याचा अर्थ असा की आता वर्तमानात ती नोकरी जी कोण व्यक्ती असेल तिने सोडलेली आहे किंवा अनेक व्यक्ती असल्या, बरीच जण असले तर त्यांनी सोडलेली आहे आणि मग आपण म्हणतोय किंवा कोणीतरी दुसरं म्हणतोय ती नोकरी चालू ठेवायला हवी होती, तर मग काहीतरी अधिक चांगलं झालं असतं कदाचित. तेव्हा you should have continued that job. तू किंवा तुम्ही ती नोकरी चालू ठेवायला हवी होती.
Next one, my sister should have helped them. My sister should have helped them. My sister माझी बहीण, कर्ता म्हणजे सब्जेक्ट आहे इथे. Should have plus V three, help म्हणजे मदत करणे, हेल्प हेल्प ईडी लावलेलं व्ही थ्री आहे. देम म्हणजे त्यांना. माझ्या बहिणीने त्यांना मदत करायला हवी होती. माझ्या बहिणीने त्यांना मदत करायला हवी होती आधी कधीतरी, आता नाही. आधी कधीतरी मदत करायला हवी होती, मग परिणाम चांगले झाले असते कदाचित. तेव्हा my sister should have helped them. माझ्या बहिणीने त्यांना मदत करायला हवी होती. And the last one, Manik should have accepted the offer. Manik should have accepted the offer. Manik कर्ता म्हणजे सब्जेक्ट आहे. Should have plus V three, accept स्वीकारणे, ॲक्सेप्ट ॲक्सेप्टेड ॲक्सेप्टेड क्रियापदाचं तिसरं रूप स्वीकारणे. The offer, offer म्हणजे कोणीतरी आपल्याला काहीतरी देऊ केलं की त्याला आपण म्हणतो ऑफर. आणि मग वाक्याचा अर्थ होतो माणिकने ऑफर स्वीकारायला हवी होती. माणिकने ऑफर स्वीकारायला हवी होती याचाच अर्थ तिने ती स्वीकारली नाही आणि मग कोणतरी म्हणतंय की तिने ती स्वीकारायला हवी होती, त्यावेळेला चांगलं झालं असतं. तेव्हा Manik should have accepted the offer. माणिकने offer स्वीकारायला हवी होती. असं जे रोज आपण बोलतो, बरेचदा आपण बोलतो, नेहमीच्या बोलण्यातलं जे आहे वाक्य, ते वाक्य इंग्लिशमध्ये कसं बनवायचं हे आज आपण पाहिलं. रचना पाहिली, अर्थ पाहिला, कशा अर्थी भूतकाळ वर्तमानकाळ काय प्रकारे तो बघितला. आता नुसती वाक्य इंग्लिश मराठी वाचून दाखवते आणि आज थांबते. I should have done that. मी तसं करायला हवं होतं किंवा मी ते करायला हवं होतं. He should have studied hard. त्याने भरपूर अभ्यास करायला हवा होता. She should have adjusted. तिने तडजोड करायला हवी होती. They should have supported her. त्यांनी तिला सपोर्ट म्हणजे पाठिंबा द्यायला हवा होता. We should have submitted report on time. आपण अहवाल वेळेवर द्यायला हवा होता. You should have continued that job. तू ती नोकरी किंवा तुम्ही ती नोकरी चालू ठेवायला हवी होती. My sister should have helped them. माझ्या बहिणीने त्यांना मदत करायला हवी होती. Manik should have accepted the offer. माणिकने ऑफर स्वीकारायला हवी होती. सगळी वाक्य क्लिअर झालीच असतील. प्रॅक्टिस करत राहा, रचना लक्षात ठेवा, अर्थ लक्षात ठेवा. इंग्लिश मराठी मोठ्यांदा म्हणून प्रॅक्टिस करा. सब्जेक्ट म्हणजे कर्त्याच्या जागी तुम्हाला हवा तो कर्ता घाला आणि व्ही थ्री म्हणजे क्रियापदाच्या जागी तुम्हाला हवं ते क्रियापद घेऊन या रचनेत वाक्य बनवा. आत्ताची वाक्य मराठी अर्थासकट लक्षात ठेवलीत की ती तुमची स्वतःची वाक्य सुद्धा त्या अर्थी तुम्ही बोलू शकता. प्रॅक्टिस करत राहा, माझे व्हिडिओज त्यासाठी पाहत राहा आणि thank you very much for watching this video today. Bye bye.